नमस्कार मंडळी, जर तुम्हाला ह्या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग चार. गप्पांमध्ये माई आणि विराजसला कधी घरी पोहोचले ते समजलंच नाही. रघु, एक काम कर, आपल्या सगळ्या स्टाफसाठी मिठाई घेऊन ये. हे घे पैसे. माई त्याच्या पर्समधून पैसे काढून त्याला देणार होत्या, पण लगेच विराजसने पुढे होत रघुला पैसे दिले. विराजस, मी काय म्हणते, आपल्या ऑफिस स्टाफला आपण बोनस दिला तर? म्हणजे अगदी पूर्ण पेमेंट नको, पण एक ठराविक रक्कम देता येईल. मात्र फॅक्टरीतल्या सगळ्या वर्कर्सना त्यांच्या एक महिन्याच्या पगाराइतकं बोनस देऊया, माईंनी सुचवलं. हो, आयडिया छान आहे, चालेल, आपण उद्याच जाहीर करूया, विराजस म्हणाला. पण मी काय म्हणतो माई आजी, आपल्या मुंबईतल्या फॅक्टरीतल्या सगळ्या वर्कर्सना तू स्वतः बोनस द्यावास, त्यांना आनंद होईल. हम्म, बरोबर बोलतोयस. तिथे काम कसं चालतंय तेही पाहता येईल आणि सगळ्यांची विचारपूस करता येईल, माईंनी विचारपूर्वक उत्तर दिलं. हो, मलाही एक व्हिजिट द्यायचीच आहे, पण परवा जाऊया, कारण उद्या मी जाऊ शकत नाही. दोन क्लायंट मीटिंग्ज आहेत ज्या आधीच एकदा पोस्टपोन केल्या आहेत, आता पुन्हा पुढे ढकलता येणार नाहीत, विराजस म्हणाला. ठीक आहे, परवा जाऊया, माईंनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विराजस त्याच्या दैनंदिन दिनक्रमानुसार ऑफिसला निघून गेला. माई आज आश्रमात जाणार होत्या, शालिनीसोबत त्यांच्या मित्रमैत्रिणींना भेटायला. शालिनीनेच रात्री फोन करून आग्रह केला होता, त्यामुळे माईंनीही लगेच होकार दिला. शालिनी एक सोशल वर्कर होत्या. माईंची आणि शालिनीची ओळख वृद्धाश्रमात झाली होती. अनेक वर्षापासून माई तिथे भेट द्यायच्या, त्यामुळे त्यांचा आश्रमाशी असलेला संपर्क कायम होता. हळूहळू ओळख वाढत गेली आणि शालिनी माईंना हक्काची मैत्रीण मिळाली. शालिनी पूर्वी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये होत्या आणि याच वर्षी निवृत्त झाल्या होत्या. त्यांना दोन मुलं, मुलगा कामानिमित्त बाहेरगावी होता आणि मुलीचं लग्न होऊन ती आपल्या संसारात सुखी होती. मिस्टरही निवृत्त झाले होते, पण घरी बसून कंटाळा येतो म्हणून त्यांनी मित्रांसोबत भागीदारीत एक छोटं कॉफी शॉप सुरू केलं. त्यामुळे ते बहुतांश वेळ तिथेच असायचे.
शालिनीची मैत्रीण वृद्धाश्रम चालवत असल्यामुळे शालिनी तिलाही मदतीचा हात द्यायच्या. सकाळी दहा वाजता शालिनी गोकुळमध्ये पोहोचल्या. माई आधीच तयार होऊन त्यांची वाट पाहत होत्या. पॅडी, झालं तुझं? निघूया? सगळे आपली वाट पाहत आहेत. मी कालच त्यांना सांगितलं होतं की तू येणार आहेस, शालिनी हसत म्हणाली. हो, मी तयारच आहे, तुझीच वाट बघत होते, माईंनी उत्तर दिलं. माई दाराकडे वळल्या आणि त्यांनी मेडला आवाज दिला. राखी, मी बाहेर जात आहे. घरी जर कोणी आलं तर सांग की कोणी नाहीये. काही महत्त्वाचं असेल तर मला कॉल करायला सांग. मी दुपारी दोनपर्यंत परत येईन. हो माई, ठीक आहे, राखीने उत्तर दिलं. माई आणि शालिनी गप्पा मारत निघून गेल्या. माई आणि शालिनी गाडी पार्क करून वात्सल्य वृद्धाश्रमाच्या आत येतात. पटांगणात सगळे आजी आजोबा आपापली कामं घेऊन बसले होते. काही आजी किचनच्या कामात मदत करत होत्या, तर काही जण बारीक सारीक कामांमध्ये मग्न होते. येऊ का आम्ही? माई हसत सगळ्यांकडे पाहत बोलल्या. माई, आलात तुम्ही? या या, राधिकाताई माईंना बघतच पुढे येत म्हणाल्या. त्यांनीच हे आश्रम सुरू केलं होतं. हो, कशा आहात तुम्ही? सगळं ठीक ना? माईंनी त्यांची विचारपूस करत त्यांचा हात धरला आणि पटांगणातल्या पायऱ्या उतरून आत आल्या. हो हो, तुमच्या आणि ह्या सर्वांच्या आशीर्वादाने सगळं छान चालू आहे, राधिकाने हसत मुखाने उत्तर दिलं. कसे आहात तुम्ही सगळे? माईंनी जवळ उभ्या असलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींना आपुलकीने विचारलं. आम्ही छान माई, तुम्ही कशा आहात? खूप दिवसांनी आलात, मीना आजींनी विचारलं. हो, मीही छान. मी जास्त बाहेर नाही जात, विराजस नाही पाठवत. तब्येतीच्या थोड्या फार तक्रारी सुरू आहेत ना, त्यामुळे, माईंनी शांतपणे उत्तर दिलं. वयोमानानुसार होतच ते माई. बसा आधी, गप्पा काय होतच राहतील. राधिकाने त्यांच्यासाठी खुर्ची पुढे केली. हो माई, विराजस कसा आहे? काय म्हणतोय? साठे आजोबांनी विचारलं. विराजस छान आहे, आता बिझनेस उत्कृष्टपणे सांभाळतोय. वा वा, अशीच प्रगती करून मोठा होऊ दे, साठे आजोबा म्हणाले. त्याला सांगा आम्ही विचारलं म्हणून, राऊत आजोबा म्हणाले. हो, नक्की सांगते, माईंनी हसून उत्तर दिलं.
सूनबाई कधी आणताय मग माई? साने आजींनी मिश्किल विचारलं. मी काय सुगंधा, उद्याच सून आणायला तयार आहे. पण हा पठ्ठ्या माझं ऐकेल तर ना? माई नाराजी व्यक्त करत म्हणाल्या. सळसळतं रक्त आहे माई. आत्ताच्या मुलांना त्यांचं फ्रीडम महत्त्वाचं असतं, बंडू आजोबा म्हणाले. हो, पण काळजी वाटते बंडू आजोबा. एवढ्या मोठ्या बिझनेसचा भावी मालक आहे तो. त्याला कोणी फसवू नये. आत्ताच्या मुली बघितल्या का तुम्ही? त्यांना फक्त पैसा हवा असतो. नाती गोती त्यांच्या दृष्टीने कवडीमोल. एकदा विराजस सुखासुखी संसाराला लागला की पॅडी निर्धास्त होईल, शालिनी माईंची बाजू मांडत म्हणाली. ते आमच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असणार शालिनी. तुझं म्हणणं बरोबर आहे, मीनाआजींनीही संमती दर्शवली. म्हणूनच माईंना चिंता वाटत आहे ना? शिवाय एक जोडीदार असली की ती त्याच्या सुखदुःखाची सोबती बनेल, प्रेम माया देईल, शालिनीने पुढे जोडलं. बरोबर आहे तुझं शालिनी, पण त्याला समजवणार कोण? साने आजींनी विचारलं. आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी सोल्युशन काढूया, मग बघू कसं नाही ऐकत विराजस पॅडीचं. काय म्हणता? शालिनीने बोलता बोलता सगळ्यांकडे नजर फिरवली. मी काय म्हणतो माई, विराजसला त्याच्या मित्रमैत्रिणींपैकी कोण आवडतंय का ते आधी विचारा, राऊत आजोबा म्हणाले. हो, म्हणजे असं असू शकतं ना, राधिकाताईंनीही अनुमोदन दिलं. हो, पण ती मुलगी मनाने चांगली हवी. नुसती दिसायला सुंदर असून काय उपयोग, मीनाआजींनी मुद्दा मांडला. ए, मग आपण वधू परीक्षा ठेवू, साने आजींनी खोडकरपणे सुचवलं. आपल्या वेळेला कसं असायचं? मुलीला नीट चालता येतं का? जेवण बनवता येतं का? सुईत धागा नीट ओवते का की चखणी आहे? तसा एकच हशा पिकला. काय हो, आत्ताच्या मुली किती मॉडर्न आहेत, त्या हे असलं काही करणार नाहीत, राधिकाताई हसत म्हणाल्या. पण आयडिया भन्नाट आहे हं वधू परीक्षेची. मॉडर्न विचार हवेत, पण तेवढीच सुस्वभावीही हवी. लोकात मिसळणारी, बाहेरच्या जबाबदाऱ्यांसोबतच घरातलीही जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळणारी हवी, शालिनीने आपलं मत मांडलं.
हम्म, बरोबर बोललीस शालू, माईंनाही तिचं मत पटलं. माई, वधू परीक्षा फिक्स करून टाका, बंडू आजोबा म्हणाले. हो ना, त्यातूनच समजेल मुलगी कशी आहे ती, साठे आजोबा म्हणाले. ए पॅडी, मला हे त्यांचं बोलणं पटतंय हं. आणि विराजसला ह्यासाठी तयार करणं तुझ्यासाठी काही कठीण नाही. ते मूव्हीत कसं आजारी पडायचं नाटक करतात तसंच थोडंसं केलंस की विराजस विरघळलाच. आणि तसंच त्याला तुझी खूप काळजी आहे, तो नक्की ऐकेल, शालिनी मिश्किलतेने म्हणाली. हम्म, पण ही जबरदस्ती नाही का होणार त्याच्यावर? माईंनी मनातली शंका मांडली. आजपर्यंत कधीच त्यांनी विराजसला कोणत्याही गोष्टीसाठी आग्रह केला नव्हता. आता एवढा मोठा निर्णय घ्यायला भाग पाडणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. अर्थात त्यामुळे त्याचंच चांगलं होणार होतं, पण तरीही. ओह कम ऑन पॅडी, आपण हे त्याच्या चांगल्यासाठीच तर करत आहोत. तुला वाटतं ना की त्याने लग्न करून सेटल व्हावं, त्याच्या आयुष्यात एक चांगली जोडीदार यावी, मग थोडं खोटं बोललेलं चालेल. हम्म, ठीक आहे, हेही करून बघू, माईंनी हसत होकार दिला. माई, आमची काही मदत लागली तर नक्की सांगा, मीनाआजींनी तत्परतेने सांगितलं. हो, अर्थातच, ती तुमचीही होणारी सून आहे, तुमची मदत तर लागेलच, माईंनी हसत उत्तर दिलं. खूप वेळ अशाच गप्पा रंगत राहिल्या आणि शेवटी मग वेळेचं भान ठेवून सगळ्यांचा निरोप घेऊन माई आणि शालिनी तिथून निघाल्या.